चल चल.
तुम्ही मला का आणता बरं?
काय आणतो म्हणजे तुझ्या बापाने काय केलं ते दिसत नाही का?
प्रत्येक वेळेस तुम्ही त्यांना सगळं मागता. लग्नाच्या वेळेस किती दिलंय त्यांनी तुम्हाला?
अरे मला कमी आणि तुझ्या बहिणीला जास्त दिलंय. लग्नात जावायला आमच्याकडे पद्धत आहे सोन्याची अंगठी घालायची. तुझ्या बापाने काय घेतलं?
दिलं ना तुम्हाला चेन बिन लग्नाच्या वेळेस, आता अंगठी कशाला पाहिजे?
लग्नाच्या वेळेस?
हा,
अरे तुझ्या बहिणीच्या लग्नात माझे मित्र म्हणायला लागली तुझ्या सासऱ्याने काय केलं, काय सांगू त्यांना?
काय बी सांगा तिकडं, पण मला नको मागू. एक तर माझ्या बापाने किती कष्टातून लग्न केलेलं आहे माझं, मला माहितीये.
चल चल तू, तुला तर चांगलीच लोकांच्या कामाला झोपितो. चल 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 लवकर, चल लवकर, चल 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 की.
बाबा
राम राम. का हो बाबा?
राम राम राम. या इकडे जरा, या या
बाबा,
अहो काय झालं सांगा ना जावा बापू.
असं या. तुमच्याकडे हीच पद्धत आहे का?
अहो पण कसली पद्धत तुम्ही सांगितलं शिव कशी कळायची?
आता तुमच्या पुरीचं म्हणजे आमच्या बारक्या मिळूनचं लग्न झालं, मग लग्नात आम्हाला काही मान पान दिला का नाही तुम्ही?
बर. अहो पण जे आहे हे दिलंच आहे ना, आणि राहिलेलं काय असेल ते पोराच्या लग्नात देऊ.
मला नव्हतं माहिती आपण एका गावातले असून तुमच्याकडे अशी पद्धत असेल.
अरे अहो जावाय बापू, अहो अंगठी जावाय बापू, एक काम करा तुम्ही अंगठी घातली पाहिजे पण पोराच्या लग्नात घालू ना.
आमच्याकडे अंगठी अंगठी तोळ्याची. हा, आता पोराचं लग्न व्हायचं, एक तर त्याला कोण पोरगी द्याय आणि त्याचं लग्न व्हायचं.
अहो बाबा,
अहो ते अहो मला हा काय होतंय नेमकं?
वा जरा असं ये तुम्ही, असं असं हिला समजून सांगा, ही काम करीत नाही.
बर, नेमकं काय होतं? बर.
आता तुम्ही मला मानपान दिला नाही, एवढ्या दिवस हिला घरी बसून ठेवली, आता उद्यापासून हिला लोकांच्या बांधाला लावित असतो मी.
हां हां. अहो पण एक काम करा, अहो ऐका
हा मी बरं करीन लोकांची तर काम.
तुझा बाप करीन.
जावं. अहो पण चुकलं माकलं थोडंसं, आधी तुमचे पाय बी धरू का
हा
पाय नका धरू, पाय धरायचा
मग?
अ बाबा, काय पाय बी पकडता
नाही.
अहो ऐका, तो थोडं थोडं ऐका.
तुम्ही?
अगं बाई आपली पोरीची बाजू आहे, थोडंसं ऐकून घ्यावं लागतं.
पुरीची बाजू कळलं का? हा,
काय असं दे मग. बरं बोला की आता तुमचं म्हणणं काय आहे?
माझं म्हणणं एवढंच.
हां
आता तुम्ही तोळ्याची मागच्या वेळेस केली असती, अर्धा तोळ्याची केली असती तरी माणसा कोणसा जमून घेतलं असतं.
हां. एक काम करा तुम्ही.
आता 5 तोळं केलं तरी आता इथून पुढे मी ऐकून घेऊ शकत नाही.
अहो मी काय म्हणतो, हां बरं एकच काम करा, नेमकं म्हणणं काय तुमचं?
माझं म्हणणं काय होतं, तुम्ही माणसा कोणसात मला मान द्यायला पाहिजे होता.
हां. अहो पण तुम्ही मोठे जाव आहेत का नाही?
हा,
मोठे जाव आहे आणि समजून घेतलं पाहिजे का नाही थोडं तरी?
अहो एक तर एक पूर्वी नाही, आत्ता ती.
ऐका, पूर्वी होतं, तुम्ही म्हणता ते मान्य, पूर्वी आता काही नाही. एक ऐकून घ्या, आता मुली मिळत्यात ह्यातच समाधान माना, पूर्वीचं ध्यानात आणू नका.
हा
अहो
आम्ही पूर्वी असं पाय जर जावायचं कशीही करून आमची मुलगी करा.
एक
आता ती दिवस
तुम्हाला माझं ऐकूनच घ्यायचं म्हणते, हिला जा घेऊन तुमच्या घरी, नाही ना आणवीत मी.
कोण तसं नका करू.
तसं तर पाया नका धरू तुम्ही माझ्या, जी खरं आहे ते खरं आहे.
नाही काय, अहो मान्य आहे, पण आता कसं आहे मुलगी बरं ती काय वस्तू घरात ठेवायची वस्तू आहे का?
मग ते कळायला पाहिजे ना तुम्हाला.
असं नका कळलं मग ते मत म्हणणं नाही.
मला लग्नाच्या टायमाला मला एक मिनिट,
पाहिजे काय तुम्हाला नक्की?
ऐका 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 ते ऐका, तुम्ही दोघांनी विचारा नाही सांगा काय म्हणते मी बाळा तू.
लग्नाच्या हा हा
पाहिजे काय तुम्हाला नक्की?
मला माणसा कोणसा ह्यो मान दिला नाही, मला फक्त ही पाहिजे तर. आणि आता दिलं तरी मला नको.
आता एक काम करा, अंगठी घातल्यावर किती दिवस खाणार नाही भाकर तुम्ही? अंगठी नाही, अंगठीच खाणार का?
भाकर खायचा नाही विषय, अंगठीचा नाही विषय, माणसा कोणसात
मग तसं ना हो जा.
अहो लग्नाच्या वेळेस दिलं की करू ना, पार सोन्याची चेन बिन
आमची आमची पाहुणं
बरं
करून दिली.
काय म्हणायला लागली, तुझा सासरा एवढा चिंगट आहे का, इकडे 15 एकर ऊस आहे ना तुमचा, त्याचं काय?
एक काम करा, हा आपण कारखान्यावर ऊस गेल्यावर घालू ना परत पोराच्या लग्नात.
लग्नच पुरीचं अजून एक वर्ष ठेवायचं असतं ना.
असं नाही चालत. एक तर चांगल्या जागा आता मिळत नाही.
माणसा कोण एक तर माझी सासरवाडी कोण माझ्या इज्जत गेली चांगलीच. आता तुमचं तुम्ही बघा.
बरं
तुला
अहो देते म्हणले ना ते करून ना, काय एवढं फटफट करून राहिला?
ऐका, थोडं थोडं समजून, बरं थोडं समजून घ्या ना.
माणसा कोण साथ नसलो काय उपयोग आहे?
माणसं
एवढी बार चुकलं माफ करा ना, पुन्हा नाही अशी चूक होणार. पोराच्या लग्नात आधी तुम्हाला अंगठी, नंतर त्याला.
आता पोराच्या लग्नात आता ही मान्य करून घेतो मी, जाऊन ते झालं गेलं.
बर बर बर.
आता ह्या नाही, ह्या पण पोराच्या लग्नाला ह्या दोन्ही बोटाच्या अंगठ्या असल्या पाहिजेत.
अहो लोळणं बांधतो मोठं गळ्यात तुमच्या, मग बस.
या काय या सगळ्यात बोटात घालून अंगठ्या मग.
बरं जा, इतक्या नको, इतकं चिंगूस नाही मी तुझ्या बापाकडून घ्यायला.
नाही नाही, अरे लाकीट घालून सगळं बांधू एखादं मोठं, महिलाच्या गळ्यात बांधतात ना तसं.
बरं चला चला चला.